नमस्कार, मी सौ रश्मी रमेश पांडे, राहणार भुसावळ. आदरणीय अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकाचे ज्या स्पर्धा घेतलेल्या आहेत त्यात पण मी सहभाग घेतलेला आहे आणि मला आवडलेला श्लोक आहे, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. अनुराधाताई म्हणतात की एखाद्याला जर आपण मदत केली तरच आपण कृपाळू होऊ. त्याला मदत केली पाहिजे, दिनांचं आपण जाणलं पाहिजे. आणि एखाद्याची काय असते की समजून घेण्याची आणि समजून सांगण्याची ताकदच कमी असते. त्यांना ते कोणाची गोष्ट लवकर समजत पण नाही, हे नाही. अशी माणसं दुसऱ्याची रागराग करतात. हे अनुराधाताईंनी खूपच छान पद्धतीने सांगितले आहे. आपल्या माणसांमुळे आपल्याला त्रास होतो, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो, असे कधीही वागू नये. या श्लोकात सर्वोत्तमाच्या दासाचे गुण विशेष सांगतात. सर्वोत्तमाच्या दासाचे जे आपण पहिले दहा श्लोक पाहिलेले आहेत त्यातला हा शेवटचा श्लोक आहे. म्हणजे आपण यज्ञ पूर्ण केलं की पूर्ण यज्ञ केला की त्याला आपण शेवटी यज्ञ करतो तेव्हा पूर्णाहुती करतो. पूर्णाहुती केल्याशिवाय यज्ञ हा पूर्ण होत नाही. तसे समर्थांनी जे पहिले सांगितले त्यातला हा दहावा म्हणजे शेवटचा श्लोक आहे. हा पूर्णाहुतीचा श्लोक म्हटला पाहिजे. मूर्तिकार जसा आपल्या आपण केलेल्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवतो, त्याच्यात सौंदर्य होतो आणि ती मूर्ती एकदम सुंदर करतो, तसेच श्री समर्थांनी आपल्याला या श्लोकाच्या बाबतीत केलेले आहेत. समर्थ म्हणतात की, संत लोक म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे आपुले, म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशी संत मंडळी हे भगवंताचे दास असतात. संत हे मध्यस्थीचे काम करतात, ते आपल्याला परमेश्वरापर्यंत पोचवतात. संत नामदेव असे अनेक उदाहरणं आपल्याला घेता येतील. संत हे कधीच ते सगळ्यांमध्ये कोणीही समोर असो ते त्याच्यात भगवंतच पाहतात. ते कोणामध्येही असे पाहत नाही, त्यांच्या दुर्गुणांचा लवलेश पण नसतो. शेवटच्या दहा श्लोकात भगवंत सदृश्य असणाऱ्या संत सज्जन असणाऱ्या भक्तात काय गुण असले पाहिजे, त्यांचे वागणे, बोलणे, त्यांचे आचार, त्यांचे विचार हे कसे असले पाहिजे, या सगळ्यांचा आपण अभ्यास केला. त्यांच्या गुणांचे आपण अवलोकन केले. ते गुण आपल्यात कसे येतील, आपल्यात बदल कसा घडवता येईल, आपले आचरण कसे सुधारेल, आपण त्यांच्यासारखे कसे वागू, कसे होऊ, एखाद्या चांगल्या माणसाचं आपण अनुकरण केले पाहिजे, संतांच्या संगतीत आपण राहायला पाहिजे आणि याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. म्हणजेच काय, तर मरावे परी कीर्तिरूपे उरावे. उद्या आपण गेल्यावर कोणी म्हटलं नाही पाहिजे बरं झालं गेली बापा ही एकदाची कटकट, असं न वागता जे समर्थांनी आपल्याला गुण सांगितले ते आपल्या अंगात कसे येतील हे आपण आचरणात घेतले पाहिजे.
त्या अनुषंगाने या श्लोकाचा अभ्यास आपण केलेला आहे आणि अशा पद्धतीने जगी धान्य धन्य कसे व्हावे, या सर्वोत्तमाचे आवडते दास कसे व्हावे याचे चिंतन करून आपल्यात आपण सकारात्मक बदल घडवून आणला पाहिजे. एखादं लहान बाळ जसं आई काही ते किती रडो काय रडो ते फक्त आईलाच माहिती असतं की बाळाला काय पाहिजे आणि काय नाही. त्याचप्रमाणे तिला काही सांगावं लागत नाही. तसेच हे सर्वोत्तमाचे दास असतात, त्यांना काहीही कुठलीही गोष्ट सांगत नाही. ते सगळ्या रंजलेल्या गांजल्यांचे ते आईच असतात. <clears throat> म्हणून आपण आपल्यामध्ये बदल घडवूया आणि चांगल्या पद्धतीने वागूया. जय जय रघुवीर समर्थ.